परीक्षेला आला तर सुटला पाहिजे. प्रश्न काय एकदा बघा, दोन संख्यांचा गुणाकार एकशे अडुसष्ट किती आहे? एकशे अडुसष्ट असून त्या त्या संख्यांच्या वर्गाची जर बेरीज केली तर किती येते? सहाशे पंचवीस येते. तर त्या दोन संख्येची बेरीज किती? मग आपल्या त्या दोन संख्यांची बेरीज काढायची आहे, दोन संख्या नाही काढायच्या. मग आता त्या दोन संख्या समजा आपण त्या दोन संख्या ए आणि बी समजल्या गोलमकामध्ये, त्या दोन संख्या काय समजल्या? ए आणि बी. ए आणि बी या दोन संख्यांचा गुणाकार केल्यावर काय येतो? एकशे अडुसष्ट. आणि ए आणि बी म्हणजेच ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग याची जर वर्गांची जर बेरीज केली तर किती येते? सहाशे पंचवीस. तर आपल्याला काढायचंय काय? ए आणि बी यांची आपल्याला बेरीज काढायची. मग आता सूत्र एक आहे ए अधिक बी कंसाचा वर्ग, याच्या सूत्रानुसार आपण सोडू शकतो. मग ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा फॉर्म्युला आहे ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग, बरोबर आहे. मग आता आपल्याला काय करायचे? ए अधिक बी यांच्या वर्गाची बेरीज ऑलरेडी काय आहे? सहाशे पंचवीस. मग इथं आपण असं लिहू शकतो ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग अधिक राहिलं काय? दोन ए बी. मग आता किमती ठेवून टाका. ऑलरेडी आपला ए चा वर्ग आणि बी चा वर्ग किंमत दिलेली आहे सहाशे पंचवीस अधिक दोन ला दोन. ए आणि बी चा गुणाकार ऑलरेडी दिलेला आहे, तो पण घेऊन टाका. गुणाकारामध्ये एकशे अडुसष्ट. आता या दोन्हीचा जर आपण गुणाकार केला आणि याची सहाशे पंचवीस सोबत बेरीज केली तर किंमत काय येते? ए आणि बी कंसाच्या वर्गाची बेरीज येते. मग याला पुन्हा तसंच सोडून घ्यायचे खाली जशाच तसं ए कंसाचा वर्ग ए अधिक बी कंसाचा वर्ग जशाच तसं ए अधिक बी कंसाचा वर्ग जशाच तसं. मग हे सहाशे पंचवीस ला सहाशे पंचवीस या दोघांचा गुणाकार केला, आठ दोन्ही सोळा, साय दोन्ही बारा, बारा आणि एक तेरा, पुन्हा बे एक बे आणि हाच्याचा एक तीन, असे मिळून झाले. बेरीज करा पुन्हा ए अधिक बी कंसाचा वर्ग याची बेरीज केली सहा पाच अकरा, तीन दोन पाच एक सहा, तीन तीन सॉरी सहा तीन नऊ. आता ए अधिक बी कंसाचा वर्ग केल्याच्या नंतर नऊशे एकसष्ट येतो. मग आता या दोन्ही बाजूचं काय करायचे आपल्याला? वर्गमूळ काढायचे. मग हे वर्ग आणि वर्गमूळ कटला तर इथं उरतो ए अधिक बी बरोबर याचं वर्गमूळ काढा. हा कुणाचा वर्ग आहे? एकतीसचा. मग याला बाहेर काढलं तर काय येणार? एकतीस. मग ए आणि बी या दोन संख्यांची बेरीज केल्यावर काय येते? एकतीस. तर त्या